औंढा नागनाथ तालुक्यामधील उखळी सर्कल मधून सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केळी फाटा येथे रास्ता रोको करण्याचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फाटा येथे रास्ता रोको करण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. उखळी सर्कलमधील सकल मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या व आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून उखळी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या दरम्यान केडी फाटा येथे कडकडीत रास्ता रोको करण्यात येणार असल्याचे निवेदन देऊन शासनाने अध्यादेशाची अंमलबजावणी करून सकल मराठा समाजाला व मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देऊन निवेदन देताना फकीरराव टोंपे, ज्ञानेश्वर मगर, दिलीपराव उदास, कुलदीपराव गायकवाड, अनिल मगर, लखनराव कदम, वैभव कदम, संतोष मगर आदी सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस वार मंगळवार या ठिकाणी संघर्ष योद्धा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यास समर्थनार्थ आज या ठिकाणी आम्ही उखळी सर्कलतर्फे वीस दोन दोन हजार चोवीस रोजी मंगळवार येथे रास्ता रोकोचे आयोजन के आयोजन केलेले आहे. तरी उखळी सर्कलमधील समस्त मरा मराठा बांधवांना अशी विनंती करतो की आपण जास्ती संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे व रास्ता रोकोला जास्तीत जास्त पाठिंबा देण्यात यावा आणि सरकारचा निषेध करण्यासाठी जास्त संख्येने उपस्थित राहायचे असे आवाहन सकल मराठातर्फे उखळी उखळी सर्कल मराठा समाजातर्फे करतो.
उखळी सर्कलच्या वतीने माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ दिनांक वीस वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता येळीफाटा येथे रास्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व सर्कलमधील समाज बांधवांनी सकाळी अकरा वाजता अकरा ते पाच या वेळेमध्ये आपल्या येळीफाटा येथे येऊन या सरकारचा निषेध म्हणून आपण रास्ता रोको ठेवला, यामध्ये सहभागी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे ही सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे.